आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3522वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. ज्याचे गावी केला वास त्याशी नसावे उदास, त्याशी नसावे उदास, तरीच जोडिले ते भोगे, काही अद्याप न लगे, काही अद्याप न लगे, वाढवावी थोरी, मुके मने तुझे हरी, मुके मने तुझे हरी, तुका मने हे गोमटी, दासन घालावी तुटी, दासन घालावी तुटी, तरीच जोडिले ते भोगे, काही अद्याप न लगे, काही अद्याप न लगे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ज्याचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. कारण आपण ज्या गावामध्ये जन्माला आलो, ज्या कुटुंबामध्ये आपण जन्माला आलो, ज्या जातीमध्ये आपण जन्माला आलो, मग ज्या जातीमध्ये, ज्या गावामध्ये, ज्या कुटुंबामध्ये जन्माला आलो ते गाव चांगलं नाही, ती जात चांगली नाही, ते कुटुंब चांगलं नाही, त्यांच्या विचाराशी, त्यांच्या आचाराशी, त्यांच्या वागण्याशी आपल्या जीवनामध्ये नक्की भिन्नता आहे. मात्र हे भिन्नतेमध्येच एकता आहे. म्हणून त्या गावातील लोक चांगले नाहीत, त्यांच्या विचाराशी माझे विचार जुळत नाहीत, त्यांच्या आवडीशी माझी आवड जुळत नाही, कारण त्यांची आवड वेगळी, प्रत्येकाची आवड वेगळी आहे, प्रत्येकाचे विचार भिन्न आहेत प्रत्येकाच्या जीवनामध्ये. म्हणून कुणाचीच आवड आणि कुणाचीच निवड सारखी नाही. या जगामध्ये भिन्नता आहे, भिन्नतेमध्येच एकता आहे. कारण आपल्या जीवनामध्ये त्या गावातल्या लोकांच्या विचाराशी विचार जुळणारच नाही, आवड तुमच्या जीवनामध्ये जुळणारच नाही. त्याला जे आवडतं ते तुम्हाला आवडणार नाही, तुम्हाला आवडतं ते त्याला आवडणार नाही. आपल्या जीवनामध्ये ज्या गावामध्ये जन्माला आलो, ज्या घरामध्ये जन्माला आलो, ज्या कुटुंबामध्ये आपण जन्माला आलो, त्या कुटुंबातल्या व्यक्तीशी आपल्या जीवनामध्ये जुळवून घ्यावं लागेल. त्यांच्या आवडीचा, त्यांच्या विचाराचा आपण आपल्या जीवनामध्ये आदर करावा लागेल, आपण प्रेम करावं लागेल. प्रत्येकाच्या विचारावर, प्रत्येकाच्या आवडीवर आपल्या जीवनामध्ये प्रेम करावं लागेल.
आपण दुसऱ्यावर प्रेम केलं की दुसराही आपल्यावर प्रेम करतो. हा प्रेमाचा सिद्धांत आहे. एखाद्याच्या आवडीचा आदर आपण आपल्या जीवनामध्ये केला किंवा एखाद्याचा बोलण्याचा आदर केला तर तोही आपल्या बोलण्याचा आदर करतो. आपण एखाद्या बोलण्याचा जर अपमान केला, एखादा बोलत असेल त्याचा अपमान केला तर तो नक्कीच आपला हे अपमान करणार आहे. म्हणून हा सिद्धांत सांगतात, आपल्याला या कुटुंबामध्ये राहावं लागतं, या गावामध्ये राहावं लागतं, या देहामध्ये राहावंच लागतं. एकदा जन्माला आल्यानंतर किती दिवसाचं आयुष्य आहे हे काही सांगता येत नाही. भगवंतानं दिलेलं हे आयुष्य आपल्या जीवनामध्ये आनंदानं घालवावं लागतं. हे आनंदानं आपल्या जीवनामध्ये आयुष्य घालविण्यासाठी ज्या घरामध्ये असो, जी परिस्थिती असेल आपल्या मागील प्रारब्धानुसार, मग चांगली असेल कुणाची वाईट असेल, काही दिवस सुखाचे असतील, काही दिवस आपल्या जीवनामध्ये दुःखाचे असतील, तर त्या दुःखामध्येही आपल्याला समाधानी राहावं लागेल, त्या सुखामध्येही आपल्या जीवनामध्ये समाधानी राहावं लागेल. आणि राहत असताना कसं राहावं, तर लोकाच्या सुखामध्ये आपण समाधानी राहावं. लोकांना सुख असलं तर आपण आपल्या जीवनामध्ये दुःखी राहू नये. लोकाच्या सुखामध्ये समाधानी राहावं. लोकाच्या दुःखामध्येही आपण भाग घ्यावा, आपण दुःखी व्हावं. जोपर्यंत आपण लोकाच्या दुःखामध्ये आपण दुःखी होणार नाही तोपर्यंत लोक तुमच्या मताशी सहमत होणार नाही, ते लोक तुमच्या जीवनामध्ये प्रेम करणार नाहीत. म्हणून तुम्हाला समाधान, सुख, शांती, उदास राहायचं तर कारणच नाही. उदास राहतो किंवा एखादा गावाशी जुळत नाही, त्याच्या विचाराशी जुळत नाही म्हणून दुःखी राहतो, त्याच्या जीवनामध्ये त्याला सुख हे बघायलाच मिळणार नाही. मग तो गावात राहू, शहरात राहू, कोण्या देशात राहू, कुठंही राहू, कुठंही राहिलं तर तुमच्या जीवनामध्ये मनुष्याला मनुष्याच्या संगतीमध्ये राहावं लागतं. आणि ह्या मनुष्याच्या संगतीमध्ये राहत असताना प्रत्येकाची आवड भिन्न आहे, प्रत्येकाचे विचार भिन्न आहे, प्रत्येकाचा देवसुद्धा भिन्न आहे. कुणाला कोणता देव आवडतो, कुणाला कोणता देव आवडतो, कुणाला कोणती भक्ती आवडते, कुणाला कोणती भक्ती आवडते. म्हणून प्रत्येकाच्या भक्तीचा, प्रत्येकाच्या जातीचा आपल्या जीवनामध्ये आदर करावा. कारण माझीच जात श्रेष्ठ आहे, माझाच धर्म श्रेष्ठ आहे असं जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही म्हणत असताल तर तुम्हाला उदास राहावं लागेल, तुमच्या जीवनामध्ये दुःखी राहावं लागेल. तुम्हाला सुखी राहायचं असेल तर प्रत्येकाची जात श्रेष्ठ आहे, प्रत्येकाचा धर्म श्रेष्ठ आहे, प्रत्येकाचं कुटुंब श्रेष्ठ आहे, प्रत्येकाचे विचार श्रेष्ठ आहेत, प्रत्येकाची आवड श्रेष्ठ आहे. जर दुसऱ्याच्या आवडीचा, प्रत्येकाची जर तुम्ही श्रेष्ठ आहेत असं जर जीवन तुम्ही जगलात, तुम्ही मानलात तुमच्या जीवनामध्ये, तर तुम्ही उदास राहणार नाही. तुम्ही नक्की तुमच्या जीवनामध्ये सुखी राहाल, आनंदी राहाल. म्हणून कोण्या गावात राहावा, शहरात राहावा, कुटुंबात राहावा, कुठेही राहावा, राहत असताना आपल्या जीवनामध्ये कसं राहायचं, तर त्याच्या आवडीशी, त्याच्या विचाराशी, त्याच्या सर्व समोरच्या मनुष्याच्या, कारण आवड निवड विचार, त्याची देव, त्याची ज्या कल्पनेशी आपल्या जीवनामध्ये सहमत राहावं किंवा गप्प बसावं आपल्या जीवनामध्ये, तरच आपण सुखी राहताल, उदास राहणार नाहीत. उदास तुम्हाला जर राहिलात, दुःखी राहिलात तर मग तुम्ही त्या गावामध्ये राहू शकत नाही, शहरामध्ये राहू शकत नाही किंवा त्या देशामध्येही तुमच्या जीवनामध्ये राहू शकत नाही किंवा या देहामध्ये राहूनसुद्धा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुख मिळत नाही. मग तुम्हाला एक दिवस या देहाचंही किंवा किंवा आत्महत्या किंवा तुम्हाला तुमच्या स्वतःचाच घात करून घ्यावा ही परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये निर्माण होते. म्हणून तुम्ही कसं राहावं, तर उदास राहू नका, सुखी राहा, आनंदी राहा आणि दुसऱ्यालाही आनंद देण्याचा प्रयत्न करावा, हेच मनुष्याचं कर्तव्य आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तरीच जोडिले ते भोगे काही अद्याप न लगे. जोडिले ते भोग, दुसऱ्याशी तुम्ही जोडले गेलात तरी तोही तुमच्या जीवनामध्ये जोडला जाणार आहे. कारण किती दिवसाचं आयुष्य आहे, उद्याचा भरवसा आहे, भरवसा नाही मनुष्याला, पण त्याचा अहंकार किती बोलतो, किती वागतो, कसा करतो त्याच्या जीवनामध्ये. आजपर्यंत किती लोक या जगामध्ये आलेत आणि गेलेत, त्यांचा थांग पत्ता कुठं लागलेला नाही. त्या गावामध्ये किती त्यांनी भूषण गाजवलं, त्या गावामध्ये, त्या गल्लीमध्ये, देशामध्ये काही लोकांनी किती, कारण आजपर्यंत राजे महाराजे येऊन गेले, त्यांचं काही राहिलं नाही त्यांच्या जीवनामध्ये. कारण ते होते तोपर्यंत त्यांचं रास्त. माणूस एकदा गेल्यानंतर त्याला कोणी या जगामध्ये विचारत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये राहत असताना कसं राहायचं, तर लोकांशी आवड निवड याच्याशी सहमत राहावं, चांगलं राहावं, चांगले भोग आपल्या जीवनामध्ये भोगायचे असतील, चांगलं सुख आपल्या जीवनामध्ये भोगायचं असेल तर त्या गावामधील लोकांशी, गल्लीमधील लोकांशी किंवा आपल्या घरामधल्या लोकांशी आपल्याला जुळवून घ्यावं लागतं, त्यांच्या विचाराशी सहमत होऊन आपल्या जीवनामध्ये राहावं लागतं, तरच आपण आपल्या जीवनामध्ये सुखी राहू शकतो, अन्यथा आपल्या जीवनामध्ये सुखी राहू शकत नाही असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वाढवावी थोरी मुके म्हणे तुझे हरी. आता ज्याला थोरवी वाढवायची आहे, मग थोरवी वाढविण्याचे अनेक प्रकार आहेत. आता कुणाला संसारामध्ये थोरवी वाढवायची आहे, कुणाला राजकारणात आहे, कुणाला नोकरीमध्ये आहे, कुणाला धंद्यामध्ये आहे.
किंवा कुणाला परमार्थामध्ये आहे. आता परमार्थामध्ये बी एखाद्याला महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे किंवा मोठे कीर्तनकार म्हणतात ना, राष्ट्रीय कीर्तनकार, असल्या जी पदव्या तुमच्या जीवनामध्ये मिळवायची आहेत ही थोरवी वेगळी. ज्याला खरंच भगवंताची प्राप्ती करायची आहे त्यांना काय करावं लागेल? वाढवावी थोरी मुके म्हणे तुझे हरी. ज्याला खरंच भगवंताची प्राप्ती करायची आहे त्याला लोकाच्या संगतीची गरज नाही. त्याला एकांतवासामध्ये मुखान हरी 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 सतत हरिरूप हरिरूप झाले, जाणणे हरपले नेनन ते गेले हरीचे ठाई. कारण हरिरूप तुमच्या जीवनामध्ये होवं लागेल, हरीचं ध्यान सतत करावं लागेल, हरीचं मुखानं नाम जप आपल्या जीवनामध्ये करावं लागेल. आणि मग तुम्ही जर त्या हरीचं नामजप केलं, हरीचं ध्यान केलं, हरीचं भजन केलं, हरीची कथा ऐकली तुमच्या जीवनामध्ये, तर तुम्हाला काय होईल? तुम्हीच हरिरूप होता. एवढा अधिकार इथं मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर मिळतो आपल्या जीवनामध्ये. मग आपल्याला कुठं थोरवी वाढवायची आहे? परमार्थामध्ये थोरवी वाढवायची आहे, संसारामध्ये, राजकारणामध्ये, नोकरीमध्ये, हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्याला अधिकार दिलेला आहे. म्हणून ज्याच्या त्याच्या कारण आवडी निवडीप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये तो थोरवी वाढवित असतो. पण खरी थोरवी जर वाढवायची असेल तर फक्त भगवंताची प्राप्ती करून घेणे याच्यासाठीच आपण इथं जन्माला आलेलो आहोत. आणि जर आपल्याला परत जन्माला यायचं नसेल आणि सतत त्या स्वर्ग सुखामध्ये राहायचं असेल, मुक्ती मिळवायची असेल आपल्या जीवनामध्ये, तर त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी लागते. मुखाने हरी हरी हे म्हणावं लागतं असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे हे गोमटी दासा न घालावी तुटी. आता देवाचा दास व्हायचे, दास होणं साधी गोष्ट नाही. दासाला कसलेच अधिकार नसतात. म्हणून ही दास्यभक्ती जी अत्यंत कठीण असणारी ही दास्यभक्ती आहे. म्हणून दास्यभक्तीमध्ये कसलेच अधिकार नसतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही संकट आपल्यावर आलं तर त्या देवाची भक्ती करीतच राहावी लागते. या देहरूपी गावामध्ये आपण आलेलो आहोत. या देहरूपी गावामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्याशी जुळवून घ्यावं लागते, यांच्याशी दोस्ताना करावा लागतो किंवा यांच्याशी भांडण करून का होईना आपल्या जीवनामध्ये या देहरूपी गावामध्येही आपल्या जीवनामध्ये आनंदानं राहायचं असेल तर आपल्याला या मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्यावर विजय मिळवला पाहिजे. कसा मिळवा तुमच्या जीवनामध्ये? त्यांच्याशी दोस्ती करून मिळवा, त्यांच्याशी भांडून मिळवा, तरच या देहरूपी गावामध्ये तुमच्या जीवनामध्ये आनंदाने राहू शकता. आणि ज्या गावामध्ये तुम्हाला आनंदानं राहायचं आहे, ज्या गल्लीमध्ये तुमच्या जीवनामध्ये आनंदानं सुखानं तुमच्या जीवनामध्ये राहायचं आहे, तर त्या लोकाच्या विचाराशी तुम्ही सहमत व्हा, त्यांच्या आवडीनिवडीशी सहमत व्हा, लोकाच्या सुखामध्ये सामील व्हा, लोकाच्या दुःखामध्ये सामील व्हा. लोकही तुमचा आदर करतील. मग तुमच्या जीवनामध्ये लोकांमध्येही तुमचा मान वाढेल आणि या देहामध्येही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मान सन्मान हवा असेल, त्या आत्मस्वरूपाची, त्या भगवंताची प्राप्ती करायची असेल तर मन, बुद्धी, चित्त, अहंकार याला तुमच्या जीवनामध्ये इंद्रियाला जिंकावंच लागल, मनाला जिंकावंच लागल. त्यावेळेसच या देहामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आनंदानं या मनुष्य देहाला आल्यानंतर तुमचं जीवन जगू शकता. म्हणून कसं जीवन जगायचं हे प्रत्येक मनुष्याला त्याची त्याला स्वतंत्र अधिकार दिलेला आहे भगवंतानं. म्हणून आपल्या जीवनामध्ये जसे आपले विचार आहेत, जशी आपली आवड आहे, त्या आवडी निवडीप्रमाणेच प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जगत असतो. त्याप्रमाणेच त्या मनुष्याची संगत करीत असतो आणि त्याप्रमाणेच त्याच्या जीवनामध्ये ते सुख दुःख भोग त्याच्या जीवनामध्ये पद प्रतिष्ठा सर्व तर जसं आपण जगतो त्याप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये मिळतं. आपली जशी मागणी आहे त्याप्रमाणेच भगवंत तुमची मनोरथ पूर्ण करण्याचं काम तुमच्या जीवनामध्ये करीत असतो. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.